तर आजपासून आपला worksheet making and selling workshop चालू झालेला आहे, जो की टोटल सात दिवसाचा आहे. तर आज इंट्रोडक्शन लेक्चर होता, तर त्यामुळे स्टुडंट्सना वर्कशीट्स म्हणजे नक्की काय असतात, त्याला स्कोप काय आहे, डिमांड काय आहे, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते एक्सप्लेन झाल्या. वर्कशॉप अजून चालू आहे. बघा स्टुडंट्स प्रॅक्टिस करतात, ठीक आहे. त्यामुळे मी थोडा वेळ माईक ऑफ केला आहे. स्टुडंट्स प्रॅक्टिस करतात. तर आपण थोडंसं ना सेशन चेंज केलं, आता घेण्याची मेथड चेंज केली आहे. थोडा वेळ मी शिकवते, पहिला मी पूर्ण वेळ शिकवायचे, आता काय करते मी थोडा वेळ शिकवते आणि त्यानंतर थोडा वेळ मी काय करते प्रॅक्टिस घेते स्टुडंट्सकडून, सो that त्यांना मग एक्स्ट्रा टायमिंग जो असेल ना तर तो नाही दिला तरी चालतो, ठीक आहे. तर जे शिकवलेलं आहे ना तर ते त्यांच्याकडून करून घेते. व्हॉट्सॲपवरती ते मला मग पाठवतात असायनमेंट्स वगैरे जे काय असतील ते, ठीक आहे. चेक करा व्हॉट्सॲपला आता असायनमेंट्स आलेत, तर त्या सिम्पली चेक करायच्या. त्यांनी जे जे मी त्यांना दाखवलं आहे तर ते बनवलं आहे का, तर ते शेअर करतील, ठीक आहे. लोड होत नाही, जस्ट व्हॉट्सॲप आत्ता डाउनलोड झाला आहे, मी मोबाईलवरती चेक करते मगासपासून, ठीक आहे. अशा टाईपमध्ये बघा असायनमेंट्स चेक करतात. ओके, अशा मग मी त्याच्यामध्ये करेक्शन सांगते त्यांना, लाईव्हमध्येच करेक्शन सांगते, सो that काय होतं थोडंसं बेटर राहतं आहे. बघा किती छान बनवलं आहे ना, ए फॉर ॲपल, नेम वगैरे थोडंसं चुकलं आहे पण असू देत ना, नवीन आहेत, काहीतरी शिकतायत. यांनी काय केलं आपण चेक करूयात. ओके, छान बनवलंय, थोडेसे साईज मोठे होतात.
आवाज नाही येत आहे मॅम तुमचा, म्यूट आहे.
मी मी चेक करते असायनमेंट्स, असायनमेंट्स चेक करते. ही कोणाची असायनमेंट, एक मिनिट. स्मिता मॅडम छान बनवलं, फक्त साईज वगैरे वरती आता थोडंसं आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, म्हणजे साईज छोटी किंवा मोठी या गोष्टी थोड्याशा अलाइनमेंट जी असेल ना तर ती थोडीशी आता अलाइनमेंटवरती काम करायचं आहे. शारदा मॅडम तुम्ही पण छान बनवलं आहे, फक्त बघा इथे आता बेसिक एक आहे बघा, नेम आहे ना वरती आणि हा कॅनवाचा ॲपल हे सॉरी ॲपल आणि त्याच्यावरती कॅनवा आहे, वॉटरमार्क आहे. एक तर तुम्ही कॅनवा प्री प्र प्रोला शिफ्ट करा किंवा फ्रीवाला ॲपल घ्या, ठीक आहे. एलिमेंटमध्ये जा आणि फ्रीवाला एक एलिमेंट मिळेल तर तो घ्या, भरपूर एलिमेंट्स आहेत फ्रीमध्ये पण, तर त्यातला एक घ्या, तो इथे वापरा. आणि हे ओव्हरलॅप झालं, इथे बघा नेम दिसतंय आणि नेमवरतीच तुमचा ॲपल आलाय, ठीक आहे. त्यामुळे ते ओव्हरलॅप झालंय, थोडंसं खाली करा, हा ए इथे वरती घ्या आणि हा मध्ये इथे ॲपल, ठीक आहे. व्यवस्थित बनवलं तुम्ही. ज्यांचे ज्यांचे झाले तर प्लीज असायनमेंट्स चेकिंगला पाठवा, सो that तुमचे काही डाऊट्स असतील ना तर ते लेक्चरमध्येच आपण सॉल्व्ह करू.
येस, वेगवेगळे एलिमेंट्स घ्या, डॉग, कॅट, ओके. टेक्स्ट पण ॲड करून बघा. सुनीता मॅडम एलिमेंट्स छान ॲड केले, टेक्स्ट पण ॲड करून बघा, जसे की कॅट, डॉग वगैरे असं. आणि कोणाला डाऊट्स काय असतील तर प्लीज विचारा, माईक्स ऑन आहेत. इन केस कोणाला काय डाऊट्स असतील तर प्लीज विचारा. टेक्स्ट सगळ्यांना ॲड करता आली, टेक्स्टमध्ये एडिट करता आलं. येस ऋतुजा मॅडम आता व्यवस्थित घेतलं, फक्त एलिमेंट्स प्लेन घ्या ना. एलिमेंट्स जे ए बी सी डी घेताय ना तर ते अगदीच प्लेन घ्या, म्हणजे डिझाईनचे असू देत पण हेवी डिझायनिंग नको. फ्रेम्स वगैरे नका ॲड करू, फक्त ग्राफिक्सच ॲड करा आता इनिशियली. फ्रेम्स ॲड केलेत ना तुम्ही, फ्रेम्स वगैरे नका ॲड करू, जस्ट ग्राफिक्स ॲड करा. ठीक आहे. तर I hope बेसिकच्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजल्या असतील. तर उद्या पुन्हा नवीन कन्सेप्ट जे असतील तर ते आपण घेऊयात आणि थोडंसं डिटेलमध्ये आता जे काही डिझायनिंग असेल ना तर ते स्टार्ट करूयात. आज फर्स्ट डे होता त्यामुळे बेसिक गोष्टी ज्या होत्या तर त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. की worksheets म्हणजे काय असतं तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. वेगवेगळ्या एज ग्रुपसाठी वेगवेगळे worksheets आपण बनवतो तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. सिलेबस वेगवेगळा असतो, सिलेबस कसा बघायचा तर ते पण मी तुम्हाला सांगेन. जर तुम्ही टीचर असाल तर बेटर वे तुम्हाला माहिती असेल, पॅरेंट असाल तरी पण माहिती असेल, पण जर तुम्ही as a business point of व्ह्यूने बघताय सेल करण्यासाठी तर सिलेबस कशा पद्धतीने घ्यायचा, कुठून घ्यायचा तर ते पण मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करेन. ठीक आहे, त्यामुळे थोडंसं स्टेप बाय स्टेप जाऊयात आणि प्रॅक्टिस जी असेल ना तर ती थोडीशी जास्त करा जर डिझायनिंगचं नॉलेज थोडंसं कमी असेल तर. ठीक आहे, तर आजचा लेक्चर स्टॉप करूयात. उद्या सेम टायमिंगला सेम ग्रुपवरती तुम्हाला लाईव्हची लिंक जी असेल तर ती पाठवली जाईल. ॲक्सेस तुम्हाला दिला जाईल, मेल I D सगळ्यांच्या आहेत, काही जणांनी पाठवलेले नाही आहेत तर मेल I DS पाठवा, ॲक्सेस जो असेल तर तो तुम्हाला दिला जाईल लेक्चर्सचा. ठीक आहे, ॲक्सेससाठी बघा वरती इथे बघा, आता ही माझा हे आहे वेबसाईट आहे, मोबाईलवरती ॲप्लिकेशन पाठवेन मी माऊलीचा, ही आपली वेबसाईट आहे. बघा असे एक एक लेक्चर्स तुम्हाला दिसतील. ठीक आहे, सिम्पली लॉग इन करायचं आणि बघा लेक्चर्स असे आहेत. मोबाईलचे हे सॉरी रेकॉर्डिंग्स मोबाईलचे पण आहेत आणि कम्प्युटर लॅपटॉपचे पण आहेत. असे वन बाय वन रेकॉर्डिंग्स तुम्हाला अवेलेबल होतात. ठीक आहे, जसं की मी आज ट्रेसिंग शिकवलं की ट्रेसिंगमध्ये जाऊन प्ले करायचा. ठीक आहे, ट्रेसिंगमध्ये जाऊन प्ले करायचा. ठीक आहे, मी सिलेबसचा पार्ट सांगितला की सिलेबसमध्ये जायचं आणि प्ले करायचं. हे रेकॉर्डिंग्स आहेत. मी क्लॉक शिकवेन. ठीक आहे, अकॉर्डिंगली जे जे मी शिकवेन त्या अकॉर्डिंगली सगळे लेक्चर्स जे काय असतील तर ते अवेलेबल होऊन जातील तुम्हाला. ठीक आहे, चालेल तर लेक् हो,
मॅडम, सेव्ह सेव्ह करायचं असेल तर आता हे झालेलं आहे, तर आपलं कसं हे त्यामध्ये करावं लागेल?
ऑटोमॅटिकली सेव्ह होतं, ऑटो सेव्ह आहे त्याच्यामध्ये.
ओके.
सेव्ह काही करायची गरज नाही. ऑटोमॅटिकली बॅक घेतलात ना की ते सेव्हच होतं. परत बॅक घ्या, Canva बंद करा, परत ओपन करून बघा, ऑटोमॅटिकली सेव्ह होतं तुमचं सगळं.
म्हणजे आमच्या मोबाईलमध्ये पण सेव्ह होऊन जाईल ना ते?
सगळं तुम्ही जे जे काम केलंय ना तर ते ऑटोमॅटिकली सेव्ह होतं प्रत्येकाच्या फोनमध्ये, ऑटो सेव्ह आहे.
Hello ma'am.
हो बोला.
मॅम, ते न्यू पेजचं एक वेळ सांगता का?
नवीन पेजचं मोबाईलवरून
हो, मोबाईलवरून.
दाखवते. आता काय आहे, तुमचा जो पेज आहे ना, सिम्पली जसं आपण रील्ससाठी बघा वरती स्क्रोल करतो ना रील्स बघताना, तर त्याच पद्धतीने साईडला स्क्रोल करा. येत आहे का बघा नवीन पेज? साईडला स्क्रोल करा फक्त एका, जसं वरती स्क्रोल करतो तसं साईडला स्क्रोल करा. आणि जर नसेल येत तर असं जो आलं ना,
हो. ट्राय ट्राय करते मॅडम, एक मिनिट.
हो, आणि जर नाहीच आलं तर असं झूम आउट करा. झूम इन आणि झूम आउट आपण करतो ना, तर त्या पद्धतीने झूम आउट करा. झूम आउट केल्यावरती ॲड पेजचा ऑप्शन येतो तिथे तुम्हाला, आणि नवीन पेज तुमचा ॲड होतो. चालेल तर
मॅडम, ब्लँक येत आहे पेज पूर्ण.
हा ब्लँकच पेज ॲड होणार, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन करायची आता.
अच्छा अच्छा.
ब्लँकच पेज ॲड होणार.
पॅटर्न जो आपण निवडला अगोदर तोच तसा पॅटर्न काही मग आपल्याला क्रिएट करावा लागेल का?
हम्म. हो, तुम्हाला डिझाईन करावं लागेल.
जसं अगोदर आपण.
ब्लँक ब्लँक पेजमध्ये तुम्हाला डिझाईन करावं लागेल
ओके.
एलिमेंट्सवर.
मॅम, अजून एक विचारायचं होतं.
बॉर्डर वगैरे सर्व.
हो हो, सगळं सगळंच ॲड करावं लागेल.
अच्छा.
मॅम, तुम्ही अप्पर अप्पर के जी आणि यू के अप्पर के जी आणि एल के जीसाठी सिलेबस आहे ना, ते तुम्ही सांगणार का आम्ही शोधायला पाहिजे ते?
हो बोला. नाही, सिलेबस तुम्हाला सांगणार, कसा शोधायचा तर ते तुम्हाला सांगणार.
ओके.
हं?
म्हणजे त्यानुसार आम्ही डिझाईन म्हणजे त्यानुसार आम्ही worksheet बनवणार ना?
त्यानुसारच बनवायचे. हो, विथ हो हो, विदाऊट सिलेबस वर्कशीट्स बनवायला घ्यायचेच नाहीत. सिलेबस असेल तरच वर्कशीट तुमची मिनिंगफुल होईल. त्यामुळे सिलेबस पहिला मी सांगेन कसा घ्यायचा तो. ठीक आहे. लिंक्स शेअर केलेले आहेत, एकदा इन्स्टॉल करा जे जे लिंक्स आहेत ते. आणि आज जे काही काही केलं तर ते मी एक स्क्रीनशॉट्स पाठवत राहील. ठीक आहे. ॲक्सेस सगळ्यांना मिळेल वेबसाईटचा, ॲप्लिकेशनचा, एकदा चेक करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. ठीक आहे.
Okay, thank you.
Okay, चालेल तर लेक्चर स्टॉप करूयात. Thank you so much, bye.